हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला छान असा गुळांबा बनवून दाखवणार आहे. गुळांबा बनवण्यासाठी बघा इथं छान अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. मस्त अशा ह्या कैऱ्या घेतल्यात, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्यांवरची आपण सालं काढून घेऊया आणि छान अशा आपण कैऱ्या सोलूया आपण आणि मस्त असा आपण गुळांबा तयार करूया. बघा मैत्रिणींनो, एकदम मस्त असा हा गुळांबा तयार होतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आता आपण अशा सर्व कैऱ्या सोलून आणि किसून घेऊया. आता ह्या सर्व कैऱ्या आपण सोलून घेऊ आणि किसून घेऊया. कैरी सोलून घेतलेली आहे बघा, आता आपण किसून घेऊया. छान अशी बघा कैरी आपण सोलून घेतली. आता छान आपण किसून घेत आहोत आणि मस्त असा गुळांबा तयार करूया. एकदम सिंपल व सोपी recipe आहे बघा मैत्रिणींनो. चला आता कैरी आपण किसून घेऊ. आपली कैरी बघा किसून घेतली. एक वाटी भरून कैरीचा जो किस आहे तो झालेला आहे. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढी आपली कैरी असेल तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर एक वाटी गूळ, एक वाटी कैरी किसलेली. चला आता gul aamba बनवायला सुरुवात करू. तूप घालत आहोत. हे बघा तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आता जी कैरी आहे ती सर्व घालूया आणि आता आपण कैरी चांगली परतून घेऊ. एकदम मस्त असा बघा gul aamba तयार होतो. चांगलं परतत राहूया आपण आणि मग बाकीची प्रोसेस करू. तुपामध्ये आपण छान अशी कैरी परतून घेऊया. बघा बारीक गॅसवरतीच आपण कैरी चांगली परतून घेत आहोत आणि छान असा कैरीचा जो कलर आहे तो सुद्धा पूर्ण बदलत चाललेला आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला असंच चांगलं परतत राहायचंय बारीक गॅसवरती आणि मग बाकीची प्रोसेस करायची आहे. एकदम मस्त recipe आहे बघा मैत्रिणींनो, नक्की तुम्ही पण करून बघा. मुलांना सुद्धा खूप आवडते आणि ही recipe नक्की तुम्ही ट्राय करा ही recipe. आता हे आपण परतून घेऊया बारीक गॅसवरती छान असं. कैरी आपण चांगली परतून घेतली आहे तुपामध्ये. आता आपल्याला गूळ घालायचा आहे. एक वाटी भरून गूळ घातलेला आहे. जेवढी कैरी घेतो आपण तेवढंच आपल्याला, म्हणजे कैरीचा जेवढा किस घेतलेला आहे तेवढाच आपण गूळ घालायचा आहे. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. चांगलं बारीक गॅसवरती हलवत राहायचं आहे बघा, जेणेकरून आपला जो गूळ आहे तो सुद्धा चांगला वितळतो आणि आपला gul aamba सुद्धा मस्त असा तयार होतो बघा छान. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण, हलवत राहूया चांगलं.
आता हे छान मिक्स करून घेऊ आपण 1-2 मिनटं. गूळ वितळला पाहिजे आपला. बघा गूळ आपला छान असा वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता गूळ चांगला वितळलेला आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे पूर्णपणे कोरडं होसपर्यंत आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता मी झाकण ठेवलेलं आहे. आता आपण जे कैरीचं जे मिश्रण आहे ते छान असं कोरडं होसपर्यंत आपण चांगलं शिजवून घेऊया आणि मग त्यामध्ये छान अशी विलायची पावडर टाकूया आणि मग आपला गुळांबा थंड झाला की आपला गुळांबा रेडी आहे. आपण आता हे व्यवस्थित शिजवून घेऊ. इथे बघा मैत्रिणींनो, छान असं आपलं गुळांबा इथे तयार झालेला आहे. हे आता जरी थोडंसं पातळ वाटत असला तरी हे थंड झाल्यावरती छान असा घट्टसर तयार होतो. मस्त असं यावरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे एक 5 मिनिटांनी आणि आपण बघत आहोत आपला गुळांबा छान तयार आहे. यावर छान अशी आपण विलायची पावडर घालूया. विलायची पावडरने अजूनच छान अशी टेस्ट येते आपल्या गुळांब्याला. आता हे एकदा मिक्स करून घेऊया. एकदम मस्त अशी recipe आहे बघा. आणि छान आपण एका काचेच्या बरणीमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून किंवा असा बाहेर सुद्धा ठेवून आपण खाऊ शकतो. हे चांगलं मिक्स करून घेतलं, तुम्ही बघू शकता मस्त असा गुळांबा आपला तयार झालेला आहे. आता थंड झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते की तो केवढा घट्ट बनलेला आहे ते. आपला गुळांबा छान असा थंड झालेला आहे, बघा किती घट्ट पण झालेला आहे. गार झाल्यावरती अजूनच चांगला घट्टसर असा गुळांबा तयार होतो. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. मस्त असा गुळांबा बघा या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. खूप छान असा आपला गुळांबा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला इथे गुळांबा तयार आहे. समप्रमाणामध्ये कैरी किसलेली आणि गूळ वापरून तुम्ही छान असा गुळांबा तयार करू शकता. नक्की करून बघा मैत्रिणींनो तुम्ही पण ही छान अशी गुळांब्याची recipe. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मैत्रिणींनो नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.